हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण Paneer tikka masala करणार आहोत. तर आपण आता प्रथम ग्रेव्हीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले पहा. ग्रेव्ही सर्वप्रथम तयार करणार आहे. तेलामध्ये कांदा टाकायचा आहे, बारीक थोडासा चिरलेला. टोमॅटो 2 चिरलेले आहेत ते घेतले, कांद्यामध्ये मिसळलेले आहेत व्यवस्थित. आले घ्यायचे थोडेसे, 4-5 पाकळ्या लसूण घ्यायच्या आणि 2 लाल मिरची घ्यायच्या आहेत, बेडगी मिरची घ्यायची 2. आणि व्यवस्थितपणे भाजू द्यायचं आहे, फ्राय करायचं व्यवस्थित. धने पावडर घेतली, साधारणतः अर्धा चमचा धने पावडर, थोडेसे हळद घेतली, 1-1.5 चमचे मिरची पावडर घेतली, मीठ टाकले थोडेसे. चांगले मिक्स करायचे आहे पहा. व्यवस्थित परतायचे आहे. त्यानंतर थोडेसे पाणी टाकून त्यावर झाकण ठेवून शिजवून घेणे. आता आपण पनीर टिक्का तयार करत आहोत. पनीर टिक्का. पनीर टिक्का तयार करण्यासाठी प्रथम 1 चमचा मिरची पावडर घ्यायची आहे.
त्यामध्ये हळद थोडीशी टाकायची, अर्धा चमचा हिंग टाकायचे, त्यामध्ये आले लसूण पेस्ट टाकायची थोडी, मीठ टाकायचे थोडे गरजेनुसार, अर्धी वाटी दही टाकायचे त्याच्यात. आणि 4 चमचे भाजून घेतलेले बेसन त्यामध्ये टाकायचे. 1 चमचा तेल घेऊन चांगले मिक्स करणे. चमच्याच्या सहाय्याने चांगले मिक्स करा. मी या ठिकाणी चांगले मिक्स करून घेत आहे. चांगले व्यवस्थितपणे मिक्स झाल्यावर त्यामध्ये पनीरचे तुकडे घेतले. तो मसाला व्यवस्थितपणे पनीरला लावला आणि पनीर पॅनमध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे. पनीर चांगले फ्राय होत आहे पहा. त्याचा छान असा फ्राय होतानाचा चांगला पनीरचा वास देखील येतो, सुगंध येतो चांगला. फ्राय केलेले पनीर त्या ठिकाणी खाण्याची इच्छा होते, परंतु ते आपण पनीर टिक्का मसालामधून खाणार आहोत.
चांगले फ्राय करायचे आहेत लालसर होईपर्यंत, म्हणजे आतमधील पनीर जे आहे ते चांगले फ्राय होते. कमी गॅसवर फ्राय करायचे आहे, म्हणजे चांगले भाजले जातात. गॅस वाढवायचा नाही, नाहीतर मग ते करपल्यासारखे होईल. कढईमध्ये बटर घेतले, साधारणतः 2 चमचे तेल टाकले त्याच्यामध्ये. एक तेजपत्ता घेतला, त्यामध्ये चिरलेला कांदा टाकला कढईमध्ये. कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा. कांदा फ्राय होत आहे. आले लसूण पेस्ट घ्यायचे 1 चमचा. कांदा फ्राय होत आल्यानंतर आले लसूण पेस्ट टाकायचे, म्हणजे ते करपत नाही. चांगलं परतायचं आहे पहा. कांद्याला चांगला रंग येईपर्यंत परतून घ्या. कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाका. आता या ठिकाणी मी थोडीशी हळद टाकलेली आहे. एक चमचा साधारणपणे मिरची पावडर टाकायची आहे. एक टोमॅटो बारीक कापून टाकायचा आहे. आणि व्यवस्थितपणे शिजवायचं आहे पाहिजे, फ्राय करायचं व्यवस्थित. आता याला पाणी सुटलेलं आहे पहा. चांगलं पाणी सुटल्यानंतर याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकायचे आहेत. चांगले मिक्स करणे आणि चांगलं व्यवस्थितपणे मिक्स केल्यावर जी ग्रेव्ही तयार केलेली आहे ग्रेव्ही त्यामध्ये टाकायची आहे. ग्रेव्ही टाकली पहा. ग्रेव्ही टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेणे, चांगलं मिक्स होऊ द्यायचं आहे पहा.
त्या भांड्यात काढते.
चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम टाकायचं आहे. क्रीम टाकत आहे पहा, फ्रेश क्रीम आहे. भाजीला मस्त रंग आलेला आहे पहा. Paneer tikka masala छान असं तयार झालेला आहे. छान Paneer tikka masala तयार झालेला आहे. आता याच्यावर कोथिंबीर टाकत आहे. मस्त चवदार पनीर टिक्का.